Hi student, Bhavna Jadhav Classes तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर मी खूप दिवस झालं तुम्हाला सांगत होते की आपण एक्सेलवरती ॲडव्हान्स एक्सेलवरती व्हिडिओ घेणार आहोत, जेणेकरून तुमची रिक्वेस्ट पण अशी होती की Excel तुम्हाला शिकायचं आहे, माहिती करून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी तर आजपासून आपण पूर्ण सिरीज चालू करणार आहोत. डे वन आज आहे, तर आपण पूर्ण बेसिक Excel याची माहिती तुम्हाला मी आज देणार आहे. तर सगळ्यात आधी बघा, तुम्ही बेसिक Excel तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. आता प्रत्येकाला थोडं तरी माहितीच असेल, परंतु पूर्ण स्टार्टिंगपासून सांगणं हे माझं गरजेचं आहे, कारण जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांना व्यवस्थित समजून जाईल. तर इथे पहा, तुम्हाला सर्च बॉक्स दिसतोय. तर एम एस Excel कसं ओपन करायचं, तर Excel ह्या सर्च बॉक्समध्ये तुम्ही Excel असं टाईप करून सुद्धा ओपन करू शकतात, किंवा इथे स्टार्ट बटनवर विंडोजवर क्लिक करून तुम्ही इथून काय करू शकता. तिथे पहा Excel तुम्हाला दिसेल, वर्ड, फोटोज. तर यामध्ये तुम्हाला Excel हे ॲप ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला अशी स्क्रीन शेअर होईल, ठीक आहे. तर इथे तुम्हाला काय करायचं आहे, तर ब्लँक वर्कबुक जे दिसते तुम्हाला, तर ते तुम्हाला इथे घ्यायचं आहे. तर ब्लँक वर्कबुक आपण घेतलेलं आहे. तर आता बघा, इथे आपण शीटबद्दल पूर्ण माहिती घेणार आहोत, कुठलं कुठला यूज कशासाठी केला जातो, ठीक आहे. इथे पहा, तुम्हाला कोपऱ्यामध्ये Excel दिसत आहे, ॲटो सेव्ह दिसत आहे, ऑफ दिसत आहे, सेव्हचं ऑप्शन दिसत आहे, अंडो रेडो हे दिसत आहे, त्यानंतर बुक वन Excel, ठीक आहे. तर हे जे आहे, तर हे काय आहे, क्विक ॲक्सेस टूलबार याला आपण म्हणतो. त्यानंतर इथे पहा, उजव्या साईडला इथे कोपऱ्यामध्ये क्लोज बटन आहे. इथे आपण एक्सेलला असं लहान मोठं करू शकतो आणि इथे मिनिमाइजचं बटन आहे, ठीक आहे. तर याचा आपण मिनिमाइज करू शकतो, एखादी दुसरी फाईल ओपन करायची असेल आपण करू शकतो. तर ना त्यानंतर बघा, हा जो आहे टास्क बार आहे, खाली जे तुम्हाला दिसते स्क्रीनवरती टायमिंग, Excel, जे काही आपण ॲप ओपन केलेले आहेत तर ते तुम्हाला दिसत आहेत, त्याला आपण टास्क बार असे म्हणतो, ठीक आहे. तर इथे सगळ्यात अगोदर पहा, तुम्हाला इथे फाईल, होम हे तुम्हाला नावं दिसत आहेत, ठीक आहे. तर आता हे काय झाले, तर फाईल टॅब झाला. फाईल टॅबमधून आपण काय करू शकतो, एखादी नवीन फाईल ओपन करू शकतो, त्याचबरोबर एखादी फाईल सेव्ह करू शकतो, तीच फाईल डबल नावाने सेव्ह करू शकतो. प्रिंट काढायची असेल तर आपण हे फाईल या टॅबमध्ये जाऊन प्रिंट काढू शकतो, ठीक आहे. आता हा फाईल टॅब आहे, हा झाला home tab, insert tab, page layout, formulas, data, review, view, help असे अनेक टॅब आहेत, ठीक आहे. तर या टॅबमध्ये काही ग्रुप आहेत. तर आता बघा, फाईल टॅबमध्ये काय आहे तर फाईल टॅबमध्ये आपण प्रिंट काढू शकतो, सेव सेव्ह करू शकतो एखादी फाईल. होम टॅबमध्ये काय दिलेलं आहे आता, clipboard, font, alignment, number, style, cells, editing असे तुम्हाला इथे ग्रुप दिसतील. तर क्लिपबोर्डमध्ये काय काय आलं इथे, आता कट आलं, पेस्ट आलं, फॉर्मॅट पेंटर आलं. तर याचा यूज कसा, कधी, कुठे करायचा तर ते आपण शिकत शिकत पुढे आपण घेणारच आहोत. ठीक आहे. त्यानंतर पहा, आता तुम्ही जर बॉर्डर, तुम्हाला जर बॉर्डर द्यायची असेल तर एखाद्याने आता पहा इथे आपण नाव टाईप करून घेऊया अजय. ठीक आहे. त्यानंतर खाली काय आहे, अमोल. तर हे दोन नाव आहेत, तर याला तुम्हाला बॉर्डर करायचे आहे. तुम्ही माऊसने क्लिक करून याला सिलेक्ट करू शकतात किंवा कंट्रोल ए प्लस करू शकतात. ठीक आहे. कंट्रोल एनं पूर्ण सिलेक्ट होतं, कंट्रोल झेडनं रिमूव्ह होतं. त्यानंतर पहा याला आपण सिलेक्ट केलं तर तुम्हाला जर सांगितलं की बाबा याला बॉर्डर करा तर कशी करणार, होम टॅबमध्ये फॉन्ट या ग्रुपमध्ये हे बॉर्डरचं ऑप्शन तुम्हाला दिसेल. इथून तुम्ही बॉर्डर ऑल बॉर्डर करू शकता, जशी बॉर्डर पाहिजे तशी तुम्ही इथे घेऊ शकता. तर ऑल बॉर्डर केलं आपण, पहा इथे बॉर्डर आली. या दोन्ही जे शब्द आपण लिहिलेले आहेत त्याला काय झालं, बॉर्डर आली. तर अशाच प्रकारे वेगवेगळे ग्रुप आहेत, त्यामध्ये काय कुठलं, आता पहा इथे अलिजमेंटमध्ये सेंटर आहे, लेफ्ट राईट, सग सर्व या गोष्टी आपण घेणारच आहोत, कारण जसं जसं आपण यूज करत जाईल तसं तसं या प्रत्येक गोष्टी आपल्याला लागणार आहेत. ठीक आहे. त्यानंतर बघा इथे तुम्हाला इथे नेम बॉक्स दिसत आहे. तर हा नेम बॉक्स काय शो करतो, तर हा जो नेम बॉक्स आहे तर आता इथे आपण अजय हे नाव कुठे लिहिलं, ई फोरमध्ये, ई कॉलम फोर रो. ठीक आहे. तर इथे आपण हे नाव लिहिलं, असा हा नेम बॉक्स इथे आपल्याला शो करतो. तर हा झाला फॉर्म्युला बार. फॉर्म्युला बारचा काय यूज आहे तर पहा इथे आपण इथे संख्या आपण घेतलेली आहे दहा. ठीक आहे. आणि खाली काय केलेलं आहे, is equal to five into two, enter करा, किती आले, दहा आले. तर आता बघा आपण अगोदर टाईप करून घेतलेली दहा जशीच्या तशी होती. तुम्हाला इथे फॉर्म्युला बारमध्ये दिसत आहे, काय दिसत आहे, फक्त दहा, कारण आपण डायरेक्टली टाईप करून घेतलेली आहे. त्यानंतर ह्या दुसऱ्या दहावरती मी क्लिक केलं तर फॉर्म्युला बारमध्ये तुम्हाला काही चेंजेस दिसतोय का, इथे पहा फॉर्म्युला बार तुम्हाला काय शो करतोय इथे, तर आपण इथे हे दहा कसे घेतलेले आहेत की फॉर्म्युला लावून हे आपल्याला दहा भेटलेले आहेत. तर हे तुम्हाला फॉर्म्युला बार दाखवून देईल, याचा यूज असा होतो. ठीक आहे. हे डा दहा डायरेक्टली घेतलेले आहेत. आता दुसरं एक्झाम्पल पहा, इथे घेतलेलं आहे आपण पन्नास.
ठीक आहे. तर आता काय करायचं आहे, तर is equal to twenty five into हे जे आहे स्टार, तर याला आपण इंटू म्हणतो, इंटू म्हणजेच गुणिले, पंचवीस गुणिले दोन, एंटर करा, किती आले, पन्नास आले. आता फॉर्म्युला बारमध्ये तुम्हाला काही शो करते का नाही. जेव्हा तुम्ही एखाद्या टेक्स्टवरती क्लिक करता तर ती टेक्स्ट कशा प्रकारे आले, कुठला फॉर्म्युला लावून आलेली आहे का, तर ते तुम्हाला इथे फॉर्म्युला बार शो करतो. इथे पहा पन्नास आपण ॲज it is type करून घेतलेलं होतं आणि हे जे खालचे पन्नास आहेत ते आपण फॉर्म्युला लावून घेतलेलं होतं. तर फॉर्म्युला बारमध्ये तुम्हाला काय दिसते, तर इथे फॉर्म्युला दिस दिसत आहे. तुम्ही याला एडिटसुद्धा करू शकता. ठीक आहे. त्यानंतर पहा याला जर तुम्हाला एडिट करायचं असेल तर माऊसने डबल क्लिक करा, इथे तुम्ही एडिट करू शकता. आता पंचवीस इंटू टू आहे, इथे आपण दुसरी संख्या टाकायची असेल तर टाकू शकतो. काय करायचं, टेन इंटू फाईव्ह किती येईल, फिफ्टी. तर यावरती क्लिक करा. पहा आपण इथे टेन इंटू फाईव्ह हा फॉर्म्युला लावून आपण घेतलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला फॉर्म्युला बार हे शो करतो की आपण कुठली संख्या कशा प्रकारे इथे आलेली आहे, तर ते आपल्याला दाखवण्यास मदत करते. त्यानंतर बघा तुम्हाला जर हा फॉर्म्युला बार पाहिजे नसेल, ह्या ग्रीड लाईन्स पाहिजे नसतील तर ह्या कशा रिमूव्ह करायच्या, तर इथे जायचं व्ह्यूमध्ये. आता व्ह्यूमध्ये तुम्हाला इथे काय करायचं आहे, तर व्ह्यूमध्ये शीट व्ह्यू दिसत आहे, वर्कबुक व्ह्यू दिसत आहे, शो, हे जे काही ग्रुप तुम्हाला दिसत आहेत तर या ग्रुपमधील तुम्हाला व्ह्यूमध्ये शो या ग्रुपमध्ये इथे काय दिसत आहे, फॉर्म्युला बार. ठीक आहे. आता इथे पहा आपण अजय नाव तुम्हाला इथे दिसत आहे, हे काय आहे फॉर्म्युला बार, आपल्याला तो पाहिजे नाही तर कसा काढून टाकायचा, तर व्ह्यूमध्ये फॉर्म्युला बारवर जे क्लिक केलेलं आहे टिक, त्याला आपण रिमूव्ह करणार आहोत. ठीक आहे. याला रिमूव्ह केलं, फॉर्म्युला बार आहे का इथे, आपल्याला काही शो करते का बघा इथे, तर काही शो करणार नाही. संख्या कशी आली, कुठून आली ते आपल्याला काही समजणार नाही. जर आपल्याला फॉर्म्युला बार पाहिजे असेल तर यावरती तुम्ही क्लिक करू शकता, आला फॉर्म्युला बार. त्यानंतर ग्रीड लाईन्स, ते पहा आपण फॉर्म्युला बार काढ काढून टाकलं, टिक, ग्रीड लाईन्स काढून टाकल्या तर पूर्ण ह्या लाईन गेलेल्या आहेत. आता अजय आणि अमोल याला आपण काय केलेलं होतं, सिलेक्ट करून बॉर्डर दिलेली होती, त्याच्यामुळे हे गेलेलं नाही. ठीक आहे. त्यानंतर हेडलाईन्स जे आहेत, आता हेडलाईन्स कुठले आहेत, हे ए बी सी डी, त्याचबरोबर हे रो एक दोन तीन चार हे जे तुम्हाला दिसत आहे, तर हे जर स हे सुद्धा काढायचं असेल, पूर्ण ब्लँक पेज तुम्हाला ठेवायचं असेल, हेडलाईन्सवरती क्लिक केलं पूर्ण तुमचं Excel हे ब्लँक झालेलं आहे. ठीक आहे. तर यावरती तुम्ही जर काम करत असाल, एखाद्याला समजणार पण नाही की बाबा हे Excelवरती काम करत आहे. ठीक आहे. तर तेच आपल्याला रिटर्न घ्यायचं आहे, कस तर कसं घेणार, तर व्ह्यू टॅबमध्ये शो या ग्रुपमध्ये ग्रीड लाईन्सवर क्लिक करा, ग्रीड लाईन्स येतील, फॉर्म्युला बारवरती क्लिक करा, फॉर्म्युला बार दिसेल तुम्हाला, हेडलाईन्सवरती क्लिक करा, पूर्ण हे हेडलाईन्स तुम्हाला इथे दिसतील. त्यानंतर आपण समजून घेणार आहोत त्यानंतर पहा आपण समजून काय घेणार आहोत, तर कुठे सेल, आता सेल कसा तयार होतो, आता सेल ॲड्रेस म्हणजेच काय, तर पहा इथे असे ए बी सी डी हे जे तुम्हाला उभे कॉलम दिसत आहेत तर याला आपण कॉलम म्हणतो आणि एक दोन तीन चार पाच हे अनलिमिटेड म्हणजेच किती आहेत, तर पहा कंट्रोल प्रेस करून डाऊन ॲरो की तुम्ही प्रेस करा, काय होईल तर दहा लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे शहात्तर रो आहेत. ठीक आहे, त्यानंतर कंट्रोल राईट की प्रेस करा, तुम्हाला इथे काय दिसेल, एक्स एफ डी पर्यंत तुम्हाला कॉलम आहेत हे तुम्हाला इथे समजून येईल. ठीक आहे, तर तुम्हाला इथे काय करायचं आहे पहा, हे जे लाईन्स आहेत आडव्या, ठीक आहे, तर या काय आहेत, हे झाले आपले रो. ठीक आहे, आडव्या ज्या लाईन असतात त्याला आपण रो म्हणतो, उभे जे असतात त्याला आपण कॉलम म्हणतो. एक कॉलम आणि एक रो मिळून एक सेल तयार होतो. ठीक आहे, आता ह्या बॉक्सवर क्लिक केलं आपण, सी कॉलम आहे आणि सहावी रो आहे, तर इथे तुम्हाला नेम बॉक्समध्ये याचं नाव दिसून आलं सी सिक्स. ठीक आहे, आता आपण कुठल्या पण बॉक्सवरती क्लिक केलं तुम्हाला इथे त्याचा ॲड्रेस दिसणार आहे. एक कॉलम आणि एक एक कॉलम आणि एक रो याचा तुम्हाला एक सेल मिळतो, त्याला एक ॲड्रेस असतो. आता प्रत्येक सेलला एक ॲड्रेस आहे, तो तर तुम्हाला नेम बॉक्समध्ये कळून जाईल. तर अशा प्रकारे तुम्हाला ही बेसिक बेसिक माहिती असेल, कुणाला नसेल तर आता पहा हे जे आहे आता आपल्याला डिलीट करायचं आहे. आपण काय केलं, कंट्रोल म्हणजे डिलीटची की आपण प्रेस केली. आता आपल्याला ह्याला परत घ्यायचं आहे, तर काय करणार, control plus Y, control plus Z करा, आलं. त्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला, कंट्रोल प्लस एने काय होईल तर पूर्ण हे तुमचं सिलेक्ट होणार आहे. कंट्रोल प्लस आता हे टेन आहेत, हे ॲज it is तुम्हाला इथे खाली घ्यायचं आहे. कंट्रोल प्लस डी प्रेस करा, खाली येईल ॲज it is. ठीक आहे, त्यानंतर पहा आणखीन एक मी तुम्हाला नवीन म्हणजे तुम्हाला खूप भारी वाटेल, मी ती ट्रिक तुम्हाला सांगते इथे. आता तुम्हाला हे डिलीट करून घ्यायचं आहे अगोदर, कारण आपण अगोदर इथे लिहून घेतलेलं होतं. आता मी तुम्हाला नवीन काहीतरी सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जिथे कुठे काही अडचण असेल, समजलं नसेल, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर बघा आता इथे आपल्याला इथे काय दिलेलं आहे, सिरियल नंबर, त्यानंतर सब्जेक्ट, त्यानंतर स्टुडंट, सॉरी स्टुडंट नाही मार्क्स लिहू आपण, मार्क्स. तर इथे पहा आता सिरियल नंबरमध्ये आपल्याला आता सब्जेक्ट किती आहेत आपले, की मराठी झाली, त्यानंतर हिंदी, इंग्लिश, मॅथ, तर असे हे आपले चार सब्जेक्ट आहेत. ठीक आहे, आता याला ऑल बॉर्डर करून घ्यायचे आहे. तर ऑल बॉर्डर कुठून घेणार, होम टॅबमध्ये, फॉन्ट या ग्रुपमध्ये, बॉर्डरमध्ये ऑल बॉर्डर केली आपण. तर आता सिरियल नंबर तुम्हाला इथे घ्यायचा आहे. आता इथे पहा सब्जेक्ट जो आहे, ठीक आहे, सब्जेक्ट. आता हा जो आहे तर इथे पहा आपल्याला हे कॉलममध्ये अशा प्रकारे इथे पूर्ण बसलेलं नाही. ठीक आहे, तर याला तुम्ही ॲडजस्ट कसं करणार, तर याला तुम्ही सिलेक्ट करायचं आहे. ठीक आहे, याला तुम्ही सिलेक्ट केलात तर ह्या सीच्या इथे जी लाईन दिसत आहे तुम्ही याला डबल क्लिक करायचं आहे, जेणेकरून हे पूर्ण ॲडजस्ट होईल. तर अशा प्रकारे हे ॲडजस्ट करू शकतात. आणि आता आता सिरियल नंबर आहे, सिरियल नंबर तुम्ही आता एक त्यानंतर दोन असं टाईप करत बसायची गरज नाही. तुम्ही डायरेक्टली काय करायचं आहे, एक दोन हे टाईप केलं, त्यानंतर इथे तुम्हाला हे छोटंसं चिन्ह दिसत आहे. इकडे पहा, मी साईडला घेतल्यानंतर प्लसचं मोठं चिन्ह तुम्हाला दिसत आहे आणि इथे कोपऱ्यात जर क्लिक केलं तर इथे तुम्हाला छोटं चिन्ह दिसत आहे. तर आता हे एक आणि दोन आपण याला सिलेक्ट करून घेतलं. इथे कोपऱ्यामध्ये तुम्हाला दिसत आहे चिन्ह, प्लसचं छोटं चिन्ह आलंय, तिथे तुम्हाला माऊसचं बटन क्लिक करून धरायचं आहे आणि ते तुम्हाला खालती प्रेस करायचं आहे. बघा ॲटोमॅटिकली तीन चार या सिरीजने आलेलं आहे. आता इथे जर आपलं एक लिहिलेलं असतं तर इथे पाच सिरीज एक एक, ठीक आहे, तर खाली पण जर आपल्याला एक एकची सिरीज पाहिजे तर तुम्ही तसंच प्रेस करू शकतात. तर आपल्याला इथे तशी पाहिजे नाही, तर एक दोन खाली आपण तीन टाईप करत बसायचं नाही, डायरेक्टली आपण असं प्रेस केलं तरी तुमचं बरोबर सिरीज येणार आहे. ठीक आहे, तर आता आपल्याला याला सेंटर करायचं आहे, तर सेंटर कसं करणार ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं. सेंटर करण्यासाठी आपण कुठल्या टॅबमधून कुठल्या ग्रुपमध्ये जातो तर ते तुम्ही मला सांगायचं आहे. तर मी पुढे सांगणारच आहे, परंतु माझ्या व्हिडिओची वेट न करता तुम्ही लवकरात लवकर सांगायचं आहे. तुम्हाला स्क्रीनवरती पूर्ण टॅब पूर्ण ग्रुप हे दिसत आहे, सेंटर कुठून करणार ते तुम्ही मला सांगायचं आहे. ठीक आहे, तर बघा तुम्ही आतापर्यंत तुम्हाला माहितीच असेल सेंटर कुठे असते, होममध्ये अलिजमेंट ग्रुपमध्ये हे सेंटरचं ऑप्शन आहे, इथे आपण सेंटर करू शकतो. आता इथे मराठीचे मार्क्स आपण फिफ्टी टाकले, त्यानंतर खाली ट्वेंटी टाकले, इथे काय केलं इंग्लिशला आपण सिक्स्टी टाकलं, त्यानंतर मॅथला किती टाकलं ट्वेंटी टाकलं. ठीक आहे, तर याची तुम्हाला बेरीज करायची आहे. तर कशा प्रकारे बेरीज करणार याची याची तुम्हाला आता पन्नास साठ सत्तर अशी अशी करत बसण्यास खूप टाईम लागेल. तर तुम्हाला इथे एक फॉर्म्युला यूज करायचा आहे. फॉर्म्युला तुम्हाला लक्षात राहत नसेल तरीसुद्धा मी एक ट्रिक सांगते, किंवा तुम्ही प्रत्येक फॉर्म्युला लिहून घेतला तरी हरकत नाही. ठीक आहे, याची तुम्हाला सम करायची आहे, इथे तुम्हाला is equal to दाबायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला बेरीज करायची आहे. बेरीजला आपण काय म्हणतो सम, इथे सम टाईप करा. ब्रॅकेट कसं घ्यायचं, शिफ्ट प्लस ब्रॅकेट, तुम्हाला कीबोर्डवरती ब्रॅकेटचं ऑप्शन दिसेल. त्यानंतर फिफ्टीपासून ट्वेंटीपर्यंत हे चारही तुम्हाला सिलेक्ट करायचे आहेत.
आणि शिफ्ट दाबून ब्रॅकेट क्लोज करायचं आहे आणि एंटर करायचं आहे. तर इथे पहा तुमची टोटल आलेली आहे दीडशे. तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून बघू शकतात. जेव्हा माणूस प्रॅक्टिस करतो तेव्हाच त्याला शिकता येतं. जेव्हा फक्त आपण जेव्हा एखादा व्हिडिओ बघतो तेव्हा आपल्याला अगोदर वाटतं की हां पूर्ण व्हिडिओ मला समजला आहे, परंतु जेव्हा आपण प्रॅक्टिकली त्याची प्रॅक्टिस करून जेव्हा आपण बघतो तर तेव्हा आपल्याला पूर्णपणे लक्षात राहतं. ठीक आहे, तर इथे पहा आपण याची सम केली तर आपण याला कुठला फॉर्म्युला यूज केला तर हे तुम्हाला फॉर्म्युला बारमध्ये शो होत आहे. ठीक आहे, कशा प्रकारे आपण काढलेलं आहे. आता हे डिलीट केलं आपण, दुसरं काय यूज करू शकता तुम्ही, इथे क्लिक करायचं, त्यानंतर तुम्हाला इथे फॉर्म्युलाज टॅब दिसतंय, त्याच्यामध्ये तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे काय दिसतंय ॲटो सम, इथे काय दिसतंय ॲटो सम, तर sum, average, count number, maximum, minimum, तर हे असे तुम्हाला इथे ऑप्शन आहेत. तर तुम्ही काय करू शकतात तर या ऑप्शन घेऊ शकतात. आता तुम्हाला बेरीज करायची आहे तर is sum केलं, ॲटोमॅटिकली फॉर्म्युला लागला, ॲटोमॅटिकली सिलेक्ट झालं, तुम्हाला फक्त एंटर प्रेस करायचं आहे. आलं, कशा प्रकारे आलं, is equal to sum C two to C five. आता सी टू म्हणजे काय, इथे पहा टू हा रोल, सी हा कॉलम, हा एक सेल ॲड्रेस झाला सी टू. ठीक आहे, C two to C five म्हणजे सी फाईव्ह कुठला आला, आता पहा हे वीस कुठं आहे, कुठल्या रोमध्ये आहे, फाईव्ह या रोमध्ये आहे, तर या सेलचा ॲड्रेस काय आहे सी फाईव्ह. सी टू ते सी फाईव्ह याची टोटल आपण केली, सम केलं, दीडशे हे आपला आन्सर आला. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही याचं सम करू शकतात, ॲव्हरेज कमीत कमी वेळेमध्ये काढू शकतात. कुठंही तुम्ही एम एन सी मोठ्या कंपन्यामध्ये जॉब बॅक ऑफिससाठी किंवा कुठल्याही कंपनीमध्ये जावा तुम्हाला ॲडव्हान्स Excel हे येणं खूप गरजेचं असतं. तर आता पहा हे आपण बेसिक माहिती आज पाहिलेली आहे. तर आज आपली आजपासून आपली प्रत्येक series day by day upload होईल, कोणीही व्हिडिओ मिस करू नका, पूर्ण आपण Excel हे शिकणार आहोत. तर यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे कॉलम पहा, कॉलम कुठे एंड होतो, एक्स एफ डी हे तुम्हाला दिसत आहे, एक्स एफ डी. ठीक आहे, आणि रो कुठे एंड होतात, रो किती आहेत हे तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चनमध्ये जर तुम्ही स्पर्धा परीक्षा करत असाल कम्प्युटरच्या वगैरे तर त्यामध्ये तुम्हाला Excelमधील रो कॉलम हे विचारले जातात. ठीक आहे, त्यासाठी इथे पहा रो किती आहेत, दहा लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे शहात्तर. तर ह्या आडव्या लाईन आपण रो म्हणत असतो आणि हे जे उभे कॉलम आहेत त्यांना आपण कॉलम म्हणत असतो. एक रो आणि एक कॉलम याचा एक सेल तयार होतो. ठीक आहे, तर आतापर्यंत तुम्हाला सेल काय, कॉलम काय, किती कॉलम असतात, फॉर्म्युला बार नेमचा काय यूज होतो हे प्रत्येक टॅबमधील आपण प्रत्येक एका एका ऑप्शनचा पुढे घेणारच आहोत. कारण ॲडव्हान्स Excel शिकायचं असेल तर पूर्ण स्टेप बाय स्टेप तुम्हाला शिकणं गरजेचं आहे. एकही व्हिडिओ मिस करू नका. घरी लॅपटॉप, कम्प्युटर काहीही असेल तर तुम्ही प्रॅक्टिस करून पाहू शकतात. त्याचबरोबर खाली बघा तुम्हाला दिसत आहे इथे प्लस, आता आपण या शीटमध्ये काम केलेलं आहे, आपल्याला आणखीन एक नवीन शीट पाहिजे तर तुम्ही इथे प्लसवरती क्लिक करा. शीट टूवरती आपण आलेलो आहोत. आता इथे आपण काय केलं तर पाढे लिहिलेले आहेत एक. आता बघा मी पाढे लिहिण्याची तुम्हाला ट्रिक दाखवते. इथे एक लिहिलं आपण, इथे दोन लिहिलं, इथे काय केलं दोन लिहिलं, इथे काय केलं चार लिहिलं. ठीक आहे. तर आता इथे सिरीज आपण पहा टेनपर्यंतचे आपल्याला पाढे घ्यायचे आहेत. याला आपण सिलेक्ट केलं, हे प्लसचं छोटंसं चिन्ह आलं, आपण याला खाली प्रेस केलं, दहापर्यंत घेतलं. ठीक आहे. इथे दोनचं आहे, याला क्लिक केलं, इथे आपण घेतलं. बघा ॲटोमॅटिकली दोनचा पाढा तयार झालेला आहे. दोन्हीला सिलेक्ट केलं, त्यानंतर असं प्रेस केलं, शंभरपर्यंत म्हणजे दहापर्यंतचे पाढे आपण आता काढलेले आहेत. ठीक आहे. तर आता आपल्याला याला कॉलम करायचा आहे. आता एकपासून दहापर्यंत तुम्ही कसं सिलेक्ट करणार, control shift left arrow key. ठीक आहे, सिलेक्ट झालं. त्यानंतर कंट्रोल शिफ्ट डाऊन की पूर्ण सिलेक्ट झालं. याला आता आपल्याला काय करायचं आहे, ऑल बॉर्डर करायची आहे. ऑल बॉर्डर आपण केली. याला सेंटर करा. होम टॅबमध्ये अरेंजमेंट या ग्रुपमध्ये आपण सेंटर करून घेतलेलं आहे. तर हे आपलं शीट टूमध्ये झालं. शीट वनमध्ये आपण हे केलं. आता शीट टूचं तुम्हाला नाव शीट वन ही शीट टूच्या नंतर ठेवायची आहे. शीट वनला तुम्ही क्लिक करून धरा, पलीकडे घ्या. शीट टूला आपण अलीकडे घेऊ शकतो. तर अशा प्रकारे तुम्ही शीट या एक्सचेंज करू शकता त्याची जागा. आता शीट वन आहे, याला आपण नाव द्यायचं आहे. आता पहा शीट वन आपण घेतली, इथे राईट क्लिक केलं माऊसने, इथे रिनेमचं ऑप्शन तुम्हाला दिसत आहे. रिनेमवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहिजे ते नाव तुम्ही याला देऊ शकता. आता इथे आपण सब्जेक्ट मार्क्स सिरियल नंबर हे घेतलेलं आहे. तर आपण इथे सब्जेक्ट असं आपल्याला जर सब्जेक्ट असं ह्या शीटला नाव द्यायचं असेल तर आपण हे सब्जेक्ट असं नाव देऊ लागलो. ही झाली आपली शीट. त्यानंतर शीट टूला कसं नाव देणार, रिनेम करायचं राईट क्लिक करून. याला काय करायचं, आता पाढे पण घेतलेले आहेत. ठीक आहे, किंवा आपण नंबर्स म्हणून लिहूया, नंबर्स. हे आपली शीट टू झाली. शीट वनमध्ये आपले सब्जेक्ट आहेत, इथे आपले पाढे आहेत. तर हे दोन शीट झाल्या. अशा आपण अनेक शीट घेऊ शकतो. अनेक म्हणजे जास्त जर इथे डाटा झाला तर ती काय होऊ शकतं, तर हँग होऊ शकतं पी सी वगैरे. ठीक आहे, तर इथे लिमिटेड तुम्ही शीट घेऊ शकता, त्यामध्ये डाटा हा घेऊ शकता. तर आता आपल्याला शीट ही डिलीट करायची आहे. तर कशा प्रकारे डिलीट करणार पहा, ह्या शीटवरती क्लिक केलं, राईट क्लिक करा, इथे तुम्हाला डिलीटचं ऑप्शन दिसतं, रि रिनेमचं असतं, move or copy, view code, protect sheet, tab colour, ह्याला कलरसुद्धा आपण देऊ शकतो. हाईड कशा प्रकारे करायचं तर ते आपण पुढे शिकणार आहोत. तर सगळ्यात आधी तुम्हाला एखादी शीट डिलीट करायची असेल, शीटवरती क्लिक करा, त्यानंतर माऊसने राईट क्लिक करा, त्यानंतर डिलीट हे प्रेस करा. शीट टेन आपली डिलीट झाली. तशाच प्रकारे तुम्ही शीट नाईनसुद्धा डिलीट केली, एटसुद्धा डिलीट केली. तुम्ही हे प्रॅक्टिस करणं खूप गरजेचं आहे, फक्त सांगितल्याने समजणार नाही. ठीक आहे, प्रॅक्टिस करून पहा.
शीट सिक्स आपण डिलीट केली, फाईव्ह डिलीट केली. आता पहा पूर्ण आपण शीट डिलीट केल्या. आता शीट फोरमध्ये काय माहिती आहे का, नाही, डिलीट केली. आता शीट थ्रीमध्ये काय माहिती आहे का, डिलीट केली. आता बघा इथे या आपण जे नंबर्स इथे टाकलेले आहेत, ठीक आहे, तर याचे आपण शीटवरती काहीतरी आपली डेटा आहे, माहिती टाईप केलेली आहे, आपला महत्त्वाचा डेटा आहे. तर आपण आता इथे शीट आपण जर ही डिलीट करायला गेलं तर इथे काय ऑप्शन येतं पहा. आपण डिलीटवरती क्लिक केलं, इथे काय सांगते आपल्याला, Microsoft Excel will permanently delete this sheet, do you want to continue. इथे काय सांगते, जर तुम्ही ही शीट डिलीट केली तर तुम्हाला ती शीट परत भेटणार नाही, परमनंटली डिलीट होऊन जाईल. कंट्रोल झेड किंवा कंट्रोल एस असं जर करून ठेवलं तर तुमची ती शीट परत येणार नाही, शीट ही डायरेक्टली डिलीट होईल. त्यामुळे इथे सांगते की Microsoft Excel will permanently delete this sheet, do you want to continue. जर आपण इथे डिलीट केलं तर पूर्ण शीट डिलीट होईल आणि हा डेटासुद्धा आपल्याला नंतर भेटणार नाही, डिलीट होऊन जाईल. ठीक आहे, आपण कॅन्सल केलं. आता पहा पूर्ण डिलीट करायचे असेल तर डिलीटवरती जावा, आपल्याला ही माहिती लागणार नसेल तर डी डिलीट केला. आता आपल्याला ती शीट भेटेल का, तर नाही भेटणार. आता पहा इथे एखादा आपण आयटम आहे, आता हे मराठी, हिंदी, इंग्लिश हे सब्जेक्ट आपण सिलेक्ट केले आणि कीबोर्डवरनं डिलीट ही की प्रेस केली तर ते काय झालं, आपलं डिलीट झालं. ठीक आहे, तर आपण ही माहिती कशी घेऊ शकतो परत, कंट्रोल झेड, कंट्रोल झेडनं आपण ही माहिती परत घेतली. ठीक आहे, तसं आपण जर एखादी शीट इथून डायरेक्टली डिलीट केली तर ती शीट आपल्याला प्रत्येकी कंट्रोल झेडने भेटणार नाही, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे कुठली पण शीट डिलीट करण्याच्या आधी. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही शीट झालं, सेल झालं, रो, कॉलम, त्याचबरोबर किती टॅब, कुठून प्रिंट काढली जाते, काय केलं जातं, किती ग्रुप, कशामध्ये काय काय यूज आहे, तर तो आपण थोडा थोडा बघितलेला आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण आणखीन प्रत्येक टॅबबद्दल व्यवस्थित माहिती घेणार आहोत. पूर्णपणे प्रॅक्टिकली तुम्ही करून बघा. कुठे काही डाऊट असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्हाला जे व्हिडिओ पाहिजे असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवत राहा, आपण ते व्हिडिओ घेत जाऊ. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा. तर भेटूया आपण नेक्स्ट एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत प्रॅक्टिस करा, अभ्यास करा. धन्यवाद.